भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा धुळेतर्फे आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. राजगृहावर हल्ला हा जातीयवादी गावगुंडांनी केला असून त्याच्या मागे कोणाचे षडयंत्र आहे त्याचा शोध घेऊन त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत, तसेच आंबेडकर घराण्याला आणि राजगृहाला कायमस्वरूपी संरक्षण मिळावे या संदर्भात आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. गेल्या काही दिवसापूर्वी आंबेडकर भवन दादर येथे सुद्धा अशाच प्रकारे भ्याड हल्ला केला. या अगोदर सुद्धा सिद्धार्थ कॉलेज येथे बाळासाहेब आंबेडकरांवर हल्ला झाला होता. म्हणून आंबेडकर घराण्याला ताबडतोब संरक्षण द्यावे, कारण यामागे फार मोठ्या जातीवादी लोकांकडून आणि बाळासाहेबांना विरोध करणाऱ्यांकडून राजकीय पक्ष संघटनांविरुद्ध बाळासाहेब बोलतात, त्यांच्याकडून राजगृहाचा हल्ला एक सुरुवात आहे. त्यामुळे सदर राजगृहावर पोलीस बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी देखील यावेळेस करण्यात आली व सदर राजगृहावरील हल्ल्यासंदर्भात दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली. सदर या निवेदन देतेवेळी अध्यक्ष BT Ahire, Baba Ahire, Suresh Londhe, Yashwant Divre, Kishor Kuwar, Mohan Suryavanshi, news Tayde, Santosh Parerao, Bodh More आदी सर्व पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
काही घोषणा आहे का?
राजगृहावरती दगडफेक करणाऱ्या समाजकंटकांचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो. काही घोषणा आहे का?